नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे भट्टीसारखे खारे शेंगदाणे. चला तर मग बनवूयात खमंग असे खारे शेंगदाणे. अगदी दोन मिनिटामध्ये बनणारे शेंगदाणे जे आहेत ते आपण आता घरच्या घरीच तयार करणार आहोत. आपल्याला बाहेर जायची गरज नाही आणायला. अगदी रेल्वे स्टेशनला, बस स्टँडला, यात्रेमध्ये किंवा शाळेच्या बाहेर जे भेटतात खारे शेंगदाणे, अगदी त्याचप्रमाणे आपली ही शेंगदाणे बनवून तयार होतील. त्यासाठी मी शेंगदाणे जे आहेत पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत घातले होते. त्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मीठ घालायचं आहे. मीठ छान असं गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे टाकल्याच्यानंतर सुरुवातीला आपल्या शेंगदाण्याला मीठ लागेल. तर मीठ लागल्याच्यानंतर आपले जसे शेंगदाणे गरम होतील तसं तसं शेंगदाण्याचं मीठ जे आहे ते निघून जाईल आणि मस्त असे दोन काप पण होऊ शकतात. थोडंसं मोठा गॅस केल्याच्यानंतर आपल्याला जर दोन काप पाहिजे असेल तर आपण त्याला चोळून घेऊ शकतो थंड झाल्याच्यानंतर. तर आपण आता हे शेंगदाणे छान असे मस्त भाजून घेत आहोत. सारखं आपल्याला शेंगदाण्याला जे आहे ते असं फिरवीत राहायचं आहे. मस्त असा कलर चेंज झालेला आहे. तर चला तर मग तुम्ही तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि हो कमेंट करून सांगा खारे शेंगदाणे कसे झाले ते. तर हो अगदी मस्त खुसखुशीत झालेले आहेत, मस्त सालपट पण निघून जात आहे. तर चार वाजताच्या भुकेसाठी आपण ह्या शेंगदाण्याचा वापर करू शकतो. मिरचीसोबत खा किंवा असंच खा. तर मी एका ताटामध्ये चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये मी शेंगदाणे टाकत आहे. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते चाळणी टाकायचे आहे. तर चला तर मग माझी डिश बनवून तयार झालेली आहे. आहा हा, मस्त छान कुरकुरीत. धन्यवाद.